वळूया तर राजकीय घडामोडींकडे. उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. Disha Salian मृत्यू प्रकरणात पुन्हा एकदा त्यांच्यावर आरोप झालेत. आता आरोप करणारे कुठल्याही पक्षाचे नसून थेट Disha Salian यांच्या कुटुंबियांनी म्हणजेच Disha सालियनच्या वडिलांनी हा आरोप केलाय. दिशाचा मृत्यू दोन हजार वीस साली झाला आणि आता तीन वर्षानंतर दोन हजार पंचवीस उजाडलेला आहे आणि त्यानंतर आता कुटुंबियांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. हायकोर्टात धाव घेतली आहे. संपूर्ण प्रकरणाची नव्यानं चौकशी केली पाहिजे अशी याचिका Disha Salian यांच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात केली आहे. सामूहिक बलात्कार करून निर्घृणपणे हत्या केल्याचा आरोप या याचिकेतनं करण्यात आलाय. तर ठाकरे गटाच्या किशोरी पेडणेकरांनी आणि मुंबई पोलिसांनी दबाव टाकल्याचंही या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. तर दिशा फाईल पुन्हा एकदा ओपन होतीये. दिशाच्या वडिलांची मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आहे. दिशाचा सामूहिक बलात्कार करून निर्घृण हत्या करण्यात आली असा आरोप याचिकेतनं करण्यात आलाय. एनआयए कडनं या प्रकरणाचा तपास करा अशीही मागणी करण्यात आली आहे. समीर वानखेडेंसारख्या अधिकाऱ्यांकडनं चौकशी करावी अशीही नाव घेत मागणी करण्यात आली आहे. मुंबई पोलीस किशोरी पेडणेकरांनी दिशाभूल करत दबाव टाकला असाही आरोप आहे. मुंबई पोलिसांनी नजरकैदेत ठेवत मांडलेले पुरावे खरे मानण्यास भाग पाडलं असंही म्हटलंय. आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनो मौर्यावरती याचिकेतनं आरोप करण्यात आले. nitesh rane, अर्णव गोस्वामींनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य असल्याचा सुद्धा दावा यात करण्यात आलाय.